वसईच्या माणिकपूर येथील ऐतिहासिक सेंट मायकल चर्च 420 वर्षांहून अधिक झाले असून, या ऐतिहासिक क्षणाचा भव्य सोहळा उत्साहात साजरा करण्यात येत आहे. 15व्या शतकात बांधलेले हे चर्च स्थानिकांसाठी श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. वसईच्या किल्ल्यात राहत असलेले जेसुईट लोकांच्या ताब्यात असलेली ही चर्च होती. 1605 पर्यंत माणिकपूरचे लोक युकेरिस्टिक साजरे करण्यासाठी सांडोरला जात होते, परंतु ते दूर असल्यानं 1606 साली पुजाऱ्यांनी माणिकपूर येथे चॅपल स्थापन केले. हे चॅपल लाकडापासून बनवले होते. या चर्चच्या सुरुवातीची रचना लाकडी चौकट आणि छताच्या पानांनी केली होती. आता आधुनिक स्वरूपात या चर्चमध्ये सुमारे 1000 भक्तांसाठी जागा आहे. तसेच विशेष प्रसंगी 2500 लोकांची गर्दी सामावणारे विस्तृत प्रांगण आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं चर्चला आकर्षक रोषणाईने सजवण्यात आले. आज दिवसभर धार्मिक विधी आणि विशेष प्रार्थना सभा होणार आहेत. हा कार्यक्रम केवळ श्रद्धेचा उत्सवच नाही, तर माणिकपूरच्या गावच्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. या चर्चच्या प्रांगणात आज आणि उद्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सेंट मायकल यांच्या आशीर्वादाने हा वारसा पुढे नेण्यासाठी आणि सामुदायिक एकोपा वाढवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन फादरांनी केलं आहे.
संत मायकल चर्च 420 वर्षाहून जुना आहे. वसईतील हे जेज्विट्स आहेत, ते लोक हे चर्च चालवतात. म्हणजे जगातील सर्वात मोठा जो येशू संघीय म्हणतात मराठीमध्ये, ते फादर्स हे चर्च चालवतात. येथे 400 वर्षापूर्वीचं तुम्ही जर वेदी पाहिली तर सुंदर अशी संत मायकल ह्यांना आश्रयदाता आमचा संत मायकल आहे. त्यांचा तुम्ही स्टॅच्यू पाहाल तिथे सेंटरला. हे वेदी एकदम सुंदर आहे आणि हे चर्चचे संपूर्ण तुम्ही जर भिंती वगैरे पाहिल्या तर संपूर्ण हा जो देखावा आहे हा खूप जुना आहे आणि असा डोळ्याला भावणारा असा आहे आणि सुंदर असा देखावा आहे. रात्री 8 वाजता इंग्रजी भाषेत आणि 10 वाजता मराठी भाषेमध्ये आम्ही जे बोलतो मिस्सा बलिदान ते होणार आणि त्यामध्ये सर्व लोक त्याच्या अगोदर म्हणजे दोन्ही मिसाच्या मध्ये कॅरल सिंगिंग असणार आहे. भाविक कॅरल सिंगिंग म्हणजे ऐकण्यासाठी येतील आणि त्याद्वारे आनंद जो आहे ना तो मी व्यक्त करतो.